रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, नमो पार्वती पते.
बोला, त्यांचा हे चालू आहे, पूजा चालू आहे ते पण.
Ganeshotsav सुरू आहे, सर्व मंडळांमध्ये तुम्ही जाताय, एकूणच काय सांगाल?
दरवर्षाप्रमाणे भाजपचे कार्यकर्ते जेवढे मंडळ आहेत कुर्ला Kalina विभागाचे आणि न्यू मिल रोडचे विभागाचे, बैल बाजार विभागाचे जेवढे मंडळ आहेत, सगळं मंडळात दरवर्षाप्रमाणे या वर्ष पण गणपती बाप्पांच्या आशीर्वादांसाठी आणि या सणासाठी सगळे माझ्यासोबत सेनेचे उमेश मोरेजी, मंडलचे अध्यक्ष आमचे दीपू सिंगजी, प्रणव सावंतजी, वॉर्ड अध्यक्ष अनिकेत मोरकरजी, राकेशजी गाडेजी, सगळे इथे जेवढे पदाधिकारी आहेत भाजपचे आणि युतीचे, ते सगळे इथे सोबत आम्ही सर्व मंडळात जाऊन बाप्पांचं दर्शन घेत आहे आणि आशीर्वाद घेत आहे.